पाचोरा येथील चौघे बाजूला विमल, मटका, सट्टा, सत्ता, पत्ता, दारू मोठ्या प्रमाणात विकली जाते. त्यावर कारवाई करण्यात पोलीस निरीक्षक अपयशी झाले आहेत. कारण असे की हप्ते गोळा करण्यासाठी तीन पोलिसांची टीम नियुक्ती करण्यात आली आहे. हे तिघेही विमल, पान मसाला, छट्टा, पत्ता अशा ठिकाणाहून दर महिन्याला लाखो रुपये हप्ता गोळा करतात. हे स्थानिक पोलिसांना परिपूर्ण माहिती आहे. तरी देखील वर्दीला डाग लावणारा हप्ता गोळा करणाऱ्या कलंकित अशा भ्रष्ट पोलिसांना विविध पोलीस निरीक्षक सहकार्य करत आहेत. यावर असं वाटतं की पवार यांनीच त्यांना आदेश केलाय की तुम्ही दोन नंबरचे धंद्याचे हप्ते गोळा करा, नाहीतर डोळ्यांना एवढं वाईट गोष्ट पाहून कारवाई होत नसेल तर कशासाठी ही वरती वर्दीला डाग लावणारे वा आपल्या कर्तव्याला घाण ठेवणाऱ्या जिल्हा पोलीस अधीक्षक कारवाई करत असतील का? कारण असं की जिल्हा पोलीस अधीक्षक घेतात त्या दिवशी दोन नंबरचे धंदे बंद होतात, ते गेले लगेच दोन नंबरचे धंदे चालू होतात. मग स्थानिक पोलीस काय करतात? या ठिकाणी काही पोलिसांची हप्तेखोरी झाल्यामुळं त्यांच्या बदल्या जवळच होत असल्यामुळं दोन नंबरचे धंदे करणारे जोमात, कारवाई करणारे गेले कोमात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.